नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
काय वर उतर, खाली उतर.
भैया, थोडंसं मागे.
ऋषिकेश भैय्या, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
आजा गुड्डी.
आपने सोचा था ये?
Thank you.
उसको केक बहुत ज्यादा पसंद आ गया है ना?
खिलाओ उसको.
आ जाओ कुणाल. इकडे बघा.
अरे वात कोण कोण वात खायचे की थोडं.
बघा इकडे समोर.
बस बस.
Phone phone phone. Shivam भाऊ, हो शिवम भाऊ.
थोडं साईडला या. बघा इकडे, थोडस मागे बघा, इकडे समोर बघा, इकडे बघा, इकडे
डब्बा डब्बा भी काय करता नाही मला.
चल ये लवकर. कोण कोण आहे? आशिष, चल आशिष.
बता बता लवकर. राहुल, उलटा उलटा.
बघा, इकडे बघा, इकडे
जा ना आगे जा. अरे आगे जन, अरे आगे
थोडस मागे, समोर बघा भैया, समोर बघा, मागे स्टँड मागे
अरे आपला
बघा इकडे,
अनाथ आश्रम जेवणाचा कार्यक्रम, गौशाळामध्ये गरीब मुलं, गौशाळेमध्ये चारा वाटप गौशाळेमध्ये है ना.
एक बघा इकडे.
बघा इकडे. बघा इकडे.
मी सर्व आज आपण पाहिलं असेल, सर्व मित्र परिवार यांच्या मोठ्या प्रमाणात माझ्यावर प्रेम असल्यामुळे आज लोकांचे भेट मला या ठिकाणी होते. मी आपल्या माध्यमातून ज्या लोकांना सोशल मीडियाच्या माध्यमातून मला फोन करून भेट देत आहे, त्यांना भेटताय, त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो आपल्या माध्यमातून. आणि सर्वांना एकच विनंती करेल, वाढदिवस कुणाचाही असेल तर आपण सामाजिक कार्यक्रम जे काही करता येईल, गौशाळेमध्ये जाणं किंवा अनाथ आश्रममध्ये जाणं, वृद्धाश्रममध्ये जाणं, असे आपण अनेक सामाजिक काम या ठिकाणी करावी ही विनंती करतो. आणि मी परत एकदा आपल्या माध्यमातून मला भेटलेले सर्व लोकांना आणि आपल्याकडून जे लोकांच्या शुभेच्छा मला भेटल्या त्याबद्दल मी मनापासून धन्यवाद देतो.
आपके बैठे हुए परमात्मा को मेरा प्रणाम, मेरा प्रणाम स्वीकार करो. हो यादवजी, आप बरोबर आहात. वाढदिवसाच्या शुभेच्छा. पुढच्या वेळेस आमदार म्हणून आपण सगळे शुभेच्छा द्यायला या. काय सगळे आता आपण मित्र म्हणून आलो, पण पुढच्या वेळेस आमदार ऋषिकेश जयस्वाल म्हणून सगळे शुभेच्छा द्यायला येतील या अपेक्षासह सगळ्यांची सहकार्य अपेक्षित आहे. ओके.
सर, काय सांगणार सर, आज आपले ऋषिकेश भैयाचा वाढदिवस आहे आणि आज वाढदिवसानिमित्त काय शुभेच्छा देणार सर आपण?
खरं पाहिलं तर म्हणजे ऋषिकेश जयस्वाल माझ्यापेक्षाही या शहराच्या सर्वसामान्य लोकांचं काम करणारा तो मुलगा. तो कधी माझंही नाव घेत नाही, कधी माझंही नाव पुढं करत नाही. तो सर्वसामान्य माणसाचे प्रश्न कसे सोडवता येतील यासाठी सातत्याने तो आज काम करतो आहे. मला खरा अभिमान आहे त्याचा की कधीही प्रत्येक माणूस असं प्रत्येकजण आपल्या आपल्या मुलाचं नाव, आपल्या याचं नाव घेतात, पण मी कधी नाव घेणार नाही. सर्वसामान्य लोकांचं व्यवस्थित काम करणारा तो मुलगा, तो कधीही माझंही नाव घेत नाही. म्हणून मला त्या त्याच्या वाढदिवसानिमित्त मी त्या मनापासून त्याला फार फार शुभेच्छा देतो. आज आलेले सर्व त्याचे मित्र त्यांच्या वतीने सुद्धा शुभेच्छा देतो, कारण शेवटी की तुम्ही किती चांगले आहात, काम करताय, त्याच्यापेक्षा तुम्ही तुमचं काम तो महत्त्वाचा आहे. आणि तो सर्वसामान्य माणूस, एकही समाजाचा माणूस त्याच्या विरोधात बोलू शकत नाही. इतकं चांगलं काम करणार तो कार्यकर्ता आणि चांगलं काम करतो. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.